ॲल्युमिनियम तार चोरणारे चोरटे बुलढाणा एलसीबीच्या ताब्यात, तीन लाख चार हजारांचा मुद्देमाल जप्त. विद्युत खांबावरील तार चोरीच्या अनेक घटना जिल्ह्यातील विविध भागातून समोर आल्या आहे. त्या चोरी करणाऱ्या चोरट्यांना पकडून स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वात एलसीबी पथक गुन्ह्यांची उकल करण्यात यशस्वी होत आहे. आता विद्युत खांबावरील ॲल्युमिनियम तार चोरीच्या प्रकरणात फरार असलेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरी केलेला तब्बल तीन लाख चार हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. दरम्यान, जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून तपास सुरू असताना तीन आरोपी निष्पन्न झाले. संतोष पावरा, बेलरसिंग पावरा व दुकान मालक शेख सईद, तिघेही राहणार पिंपळगाव काळे, तालुका जळगाव जामोद असे अटक करण्यात आलेल्यांची नावे आहे. भारतीय विद्युत कायद्यानुसार सदरची कारवाई करण्यात आली. आरोपितांकडून तार चोरीच्या तीन गुन्ह्याची कबुली मिळाली आहे. आरोपी सरकारी विद्युत खांबावरील कामाच्या ठिकाणी पडून असलेल्या ॲल्युमिनियम चोरी करायचे व त्यानंतर भंगार दुकानदारांना विकत होते. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक Yashoda Kanse, police head constable Ejaz Khan, Ganesh Purushottam Patil, police constable Gopal Tarulkar, चालक पोलीस कॉन्स्टेबल शिवानंद हेलगे यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.